shreeswamisamarth. नमस्कार मंडळी. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त विधिवत सोपी पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, नैवेद्य कुठला दाखवायचा, सेवा काय काय करायच्या आणि मंत्र कुठला म्हणायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारायण कसं करायचं, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणूनच मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा शब्द अपुरे पडतात आणि मन थेट देवाशी बोलू लागतं. गजानन महाराजांचा प्रकट दिन हा असाच एक पवित्र क्षण आहे. हा केवळ एक सण नाही, तर श्रद्धा, विश्वास आणि पूर्ण शरणागतीचा दिवस आहे. या दिवशी जर थोडा वेळ स्वतःसाठी, मनासाठी आणि महाराजांसाठी काढला तर नकळत आयुष्याची दिशा बदलायला लागायला सुरुवात होते. मंडळी, कित्येक लोकांनी सांगितलं आहे की या दिवशी मनापासून केलेली अगदी साधी पूजा सुद्धा महाराज लगेच स्वीकारतात. म्हणूनच आज तुम्हाला ही पूजा पद्धत मी पूर्णपणे सांगणार आहे. अगदी सोपी, घरच्या घरी करता येईल अशी, पण मनाला पूर्ण समाधान देणारी. मंडळी, सगळ्यात आधी आपण बघूया की 2026 मध्ये गजानन महाराज प्रकट दिन कधी आहे. तर गजानन महाराज प्रकट दिन आहे 8 फेब्रुवारी 2026. हा दिवस गजानन महाराजांच्या भक्तांसाठी फार खास असतो, कारण या दिवशी केवळ पूजा केली जाते असं नाही, तर मन शांत करून महाराजांशी थेट नातं जोडलं जातं. म्हणूनच ही पूजा घाईत न करता निवांतपणे एकाग्र मनाने करावी असं मला मनापासून वाटतं. मंडळी, सगळ्यात आधी आपण बघूया की पूजा सुरू करण्याआधी मनाची तयारी. पूजेच्या आधी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मन शांत असणं. घरात जास्त गडबड नको, मोबाईल बाजूला ठेवा आणि मनात एवढंच ठेवा की महाराज, आज मी तुमच्यासाठी वेळ काढला आहे. त्यानंतर मंडळी, आता आपण बघूया की पूजा मांडणी कशी करायची. थोडक्यात नाही, नीट समजेल अशी. सर्वप्रथम एक चौरंग किंवा पाट घ्या, तो स्वच्छ करून त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरा. वस्त्र म्हटलं की तुम्ही लाल किंवा पिवळा कपडा त्यावर अंथरू शकता. त्यानंतर मंडळी, त्या चौरंगावर मध्यभागी श्री गजानन महाराजांचा फोटो ठेवा. तुमच्याकडे पितळेची किंवा चांदीची मूर्ती असेल गजानन महाराजांची तर ती सुद्धा तुम्ही देखील ठेवू शकता. एक छोटीशी प्लेट घ्यायची आणि त्यावर ती मूर्ती ठेवू शकता आणि साईडला फोटो जरी असेल तरी त्याच्या मागे तुम्ही फोटो सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर मंडळी, चौरंगाच्या बाजूला 2 दिवे लावायचे आहे, तुपाचे किंवा तेलाचे दोन्हीही चालते. त्यानंतर मंडळी, साईडला चौरंगावर एका छोट्या टोपलीत किंवा ताटात सर्व प्रकारची फळं ठेवायची आहे.
केळी, सफरचंद, द्राक्ष जी घरात फळं असेल ती तुम्ही सगळी फळं त्या टोपलीत ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या बाजूला महाराजांच्या फोटोसमोरच आणि मूर्तीसमोरही पोथी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे विजय ग्रंथ असेल तर ती पोथी ठेवायची आहे किंवा मग तुमच्याकडे संक्षिप्त पारायण पोथी असेल, छोटी पोथी ज्याला म्हणतात, ती जर असेल तर ती सुद्धा देखील तुम्ही ठेवू शकता. बस मंडळी, तुम्हाला एवढी मांडणी करायची आहे. आणि तुमच्याकडे फुलं वगैरे असेल तर ते एका टोपलीत ठेवायचे आहे, कारण की पूजेला फुलं लागतीलच. त्यानंतर दुसरी पायरी म्हणजे ध्यानाची अतिशय महत्त्वाची पायरी. पूजा मांडणी झाल्यावर लगेच पूजा सुरू करायची नाही, तर त्यानंतर एक आसन घ्यायचं, ते चौरंगासमोर ठेवायचं आणि त्यावर शांत मनाने बसायचं. त्यानंतर मंडळी डोळे बंद करा, 2-3 खोल श्वास घ्या आणि गजानन महाराजांचा चेहरा मनात ठेवा. काहीही मागू नका, काहीही बोलू नका, फक्त काही क्षण त्यांच्या सानिध्यात बसा. मंडळी, इथूनच खरी पूजाची सुरुवात होते. त्यानंतर आता आपण बघूया प्रत्यक्ष पूजा विधी. ध्यानानंतर हळूहळू पूजा आपल्याला सुरू करायची आहे. प्रथमतः महाराजांच्या फोटोला तुम्हाला गंध लावायचा आहे. जर मंडळी तुम्ही मूर्ती ठेवत असाल तर तुम्ही दुधानी गणगण गणात बोते असं म्हणून महाराजांचा अभिषेक करू शकता. त्यानंतर पाण्याने सुद्धा त्यांचा अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला मग मूर्तीवर सुद्धा देखील गंध लावायचा आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू लावायचं आहे फोटोला आणि मूर्तीला सुद्धा. हे सौभाग्य आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. त्यानंतर मग अक्षता तांदूळ अर्पण करायचे आहे महाराजांच्या फोटोला आणि मूर्तीला सुद्धा. त्यानंतर हात जोडून मनापासून नमस्कार करायचा आहे. नमस्कार करताना मोठे मंत्र नकोत, मनात जे आहे ते बोला. महाराज, माझं चुकलं असेल तर मला माफ करा आणि योग्य मार्ग दाखवा. त्यानंतर मंडळी आरती आणि कपूर. यानंतर श्री गजानन महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे. आरती म्हणताना शब्दापेक्षा भाव जास्त महत्त्वाचा असतो असं म्हटलं जातं. आरती झाल्यावर कापूर लावायचा आहे. कपूर म्हणजे नकारात्मकतेचा नाश. कपूर फिरवताना मनात ठेवा की माझ्या घरातून, माझ्या आयुष्यातून सगळे अडथळे दूर जावोत अशी प्रार्थना करा. त्यानंतर मंडळी कपूर खाली ठेवून पाणी फिरवून कपूर देवांना दाखवा. त्यानंतर मंडळी घरात जेवढे पण सदस्य असतील त्यांना कपूर दाखवा. त्यानंतर मंडळी कापूर झाल्यानंतर महाराजांना परत एकदा प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जे महाराजांकडून मागायचं आहे ते सगळं तुम्ही मागू शकता. महाराज खूप खुश होतील आणि तुम्हाला देतील. त्यानंतर मंडळी नैवेद्य महाराजांना खूप आवडणारा.
गजानन महाराज फार साधे होते, त्यामुळे त्यांना साधा पण प्रेमाने केलेला नैवेद्य फार आवडतो. जर शक्य असेल तर या प्रकारचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, कारण की हा प्रकार नैवेद्य महाराजांना अतिशय प्रिय आहे. यासमोर जर तुम्ही पंचपक्वान्न करूनही ठेवलं तरीही महाराज घेणार नाही. जर हा नैवेद्य तुम्ही दाखवला तर महाराज अतिशय खुश होतील आणि तो नैवेद्य म्हणजेच झुणका, भाकरी, ठेचा, कांदा हे चारही प्रकार महाराजांना अतिशय आवडतात. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे त्यांना दाखवू शकता. हा नैवेद्य महाराजांना अर्पण केल्यावर मनात एक वेगळीच समाधानाची भावना येते. माझ्या अनुभवाने सांगण्यानुसार महाराज अशा नैवेद्यावर खूप खुश होतात. शेवटी गोड म्हणून शिरा म्हणून नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता आणि तोच प्रसाद म्हणून सगळ्यांना देऊ शकता. त्यानंतर मंडळी आता येते पारायण करायची तयारी. पारायण आता कसं करायचं? मंडळी, दोन प्रकारच्या पोथी आहेत. एक आहे विजय ग्रंथ आणि दुसरं म्हणजे संक्षिप्त पारायण, त्याला म्हणतात छोटी पोथी. मंडळी, जर तुम्हाला विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर ते एका दिवसात होणं शक्य नाही, कारण की विजय ग्रंथाचे अध्याय खूप मोठे मोठे आहेत, त्यात सगळं काही एकदम संपूर्ण माहिती दिली आहे, म्हणून ते एका दिवसात होणं शक्य नाही. जर तुम्हाला विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला 18 जानेवारी किंवा मग 19 जानेवारीपासून सुरू करावं लागेल, मग कुठे ते 8 फरवरीपर्यंत होऊ शकेल, जर तुम्ही रोज एक अध्याय वाचत असेल तर. जर तुम्हाला लवकर संपायचं आहे तर तुम्ही एका दिवसात 3-3 किंवा मग 5-5 अध्याय वाचून शेवटच्या दिवशी पारायण ते संपवू शकता. हे झालं विजय ग्रंथाचं. दुसरं म्हणजे संक्षिप्त पोथी, त्यात सगळे अध्याय असतील 21ही, पण ते छोटे छोटे, म्हणजे मोठ्या अध्यायाचा सारांश अध्याय त्यात आहे. ती पोथी वाचायला तुम्हाला किमान 1.5 ते 2 तास लागेलच, पण त्यातही छोटे छोटे अध्याय असल्यामुळे 21 अध्याय आहे, म्हणून त्यात तुम्हाला 1.5 ते 2 तास लागेलच. तर असे दोन प्रकार आहेत. जर तुम्हाला विजय ग्रंथ करायचं असेल तर तुम्हाला 18 तारखेला सुरू करावं लागेल आणि जर संक्षिप्त पारायण करायचं असेल एक दिवसाचं तर तुम्हाला काही नाही 1 ते 1.5 तास. तर मंडळी, तुम्हाला जी पोथी वाचायची असेल ती तुम्ही वाचू शकता. वाचताना आता जर तुम्ही छोटी पोथी वाचत असेल तर मग एक आसन घ्यायचं, त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवायचा आणि मग वाचायला पारायण सुरू करायचं. हे अध्याय वाचायला साधारण 1 ते 1.5 तास लागतात. 21 अध्याय पूर्ण वाचण्याचा संकल्प तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे मध्येच तुम्ही उठून जाऊ शकत नाही. पूर्ण अध्याय 21 वाचून झाल्यावरच तुम्हाला उठायचं आहे. त्यानंतर वाचन करताना घाई नको, एक एक ओळ मनात उतरून द्या. हे वाचन म्हणजे महाराजांशी थेट संवाद असं मानलं जातं. मंडळी, जर तुम्हाला वेळ नसेल, विजय ग्रंथ जमत नसेल तर तुम्ही 1 ते 1.5 तास काढून हा पारायणचा हा छोटा संक्षिप्त पारायण पोथी नक्की वाचा. त्यानंतर मंडळी, आता आपण बघूया की महाराजांच्या सेवामध्ये काय काय करायचं आहे. महाराज म्हणतात की सेवा केलीच तरच पूजा पूर्ण होते. या दिवशी करता येणाऱ्या सेवा म्हणजेच गरजू व्यक्तीला अन्न देणे, कुणाला पाणी पाजणे, कुणाशी गोड बोलणे, रडणाऱ्याला धीर देणे आणि घरात शांतता ठेवणे. मंडळी, सेवा म्हणजे फक्त दान नाही तर ती भावना सुद्धा आहे. त्यानंतर आपण बघूया की गजानन महाराजांचा मंत्र मनापासून म्हणण्यासाठी. हा मंत्र फार सोपा आहे पण प्रभावी सुद्धा आहे. हा मंत्र आहे ओम श्री गजानन महाराज नमः. त्यानंतर दुसरा मंत्र आहे गण गण गणात बोते. हे दोन मंत्र तुम्ही 11, 21 किंवा 108 वेळा म्हणू शकता. मंत्र म्हणताना डोळे बंद करा आणि महाराजांचा चेहरा मनात ठेवा. त्यानंतर मंडळी, संध्याकाळी काय करायचं? संध्याकाळी परत एकदा दिवा लावायचा, महाराजांचं नाव घ्यायचं, थोडा वेळ शांत बसायचं. हा वेळ फार महत्त्वाचा असतो. यावेळी मन जास्त बोलतं आणि महाराज ऐकतात. त्यानंतर मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजेच पूजा संपल्यानंतर हात जोडून एवढंच म्हणा की महाराज, माझ्या आयुष्यात जे काही चाललं आहे ते तुमच्या चरणी अर्पण केलं आहे. मंडळी, बस झालं. एवढं म्हटलं त्यानंतर यापुढे तुम्हाला चिंता करायची गरज नाही, कारण एकदा गजानन महाराजांचा हात तुमच्या डोक्यावर आला की कोणताही अडथळा टिकत नाही. ही सेवा केल्यानंतर लगेचच चमत्कार घडायलाच हवाच असं नाही, पण मनात येणारी शांतता, धैर्य आणि सकारात्मकता हाच खरा अनुभव असतो. आणि हा अनुभव आला की समजायचं महाराज आपल्या सोबत आहे. मंडळी, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि नित्य स्मरण ठेवा. गजानन महाराज कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाही. जय गजानन माऊली.